बोरगाववाडी येथे अंगणवाडी बांधकामाचा पायाखुदाई शुभारंभ. आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी दिला 20 लाखाचा निधी. आमदार सौ शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून बोरगाववाडी येथे मंजूर झालेल्या नूतन अंगणवाडी बांधकामाचा पायाखुदाई शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. निपाणी मतदारसंघातील बालकांच्या शिक्षणावर भर देण्याच्या उद्देशाने व ग्रामीण भागातील मुले शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी गावोगावी सुसज्ज इमारत निर्मिती करण्यात येत आहे. बोरगाववाडी येथील अंगणवाडी बांधकामासाठी 20 लाखाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. प्रारंभी ग्रामपंचायत सदस्या अश्विनी पाटील, सुवर्णा टाकमारे, अंगणवाडी शिक्षिका व महिलांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. त्यानंतर नरसू लक्ष्मण खोत, निजलिंग भदरगडे, हालशुगरचे संचालक युनुस मुल्लानी, शरद जंगटे, देवाप्पा देवकते यांनी श्रीफळ वाढवून पायाखुदाई कामाचा शुभारंभ केला. उपस्थितांचे स्वागत राजू भदरगडे यांनी केलं. हाल शुगरचे संचालक युनुस मुल्लानी म्हणाले, निपाणी मतदारसंघामध्ये आमदार सौ शशिकला जोल्ले दाम्पत्यांनी विकास कामाचा डोंगर उभा केला आहे. शासनाच्या अनेक योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं. यावेळी हाल शुगरचे उपाध्यक्ष पवन पाटील, माजी APMC सदस्य नितेश खोत, बाजीराव कोळी, उत्तम जाधव, चिमासो नाडगे, तुकाराम माळी, सोमा गावडे, रमेश बजंत्री, निंगाप्पा भदरगडे, इरगोंडा खोत, नायकू खोत, पांडुरंग खोत, रामगोंडा खोत, नायकू भदरगडे, बाळगोंडा टाकमारे, राजू खोत, शंकर पाटील, जयदेव खोत यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, अंगणवाडी सेविका व नागरिक उपस्थित होते. बोरगाववाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
माजी मंत्री जोल्ले वहिनी तसेच आमचे मार्गदर्शक माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून आज बोरगाववाडीमध्ये 20 लाख रुपये अंगणवाडी खोलीच रूमसाठी मंजूर केलेत. त्याच्या उद्घाटन प्रसंगी सर्व मान्यवर, खरोखरच निपाणी बोरगाववाडी हे म्हणजे अंगणवाडी म्हणजे मुलांनी शिकावं आणि एज्युकेशनवर अण्णावहिनींचं जास्त करून भर आहे असल्यामुळं निपाणी मतदारसंघात बऱ्याचशा शाळेंची अंगणवाडी असून दे किंवा प्रायमरी स्कूल असून दे, हायस्कूल असून दे, आत्तापर्यंत वहिनींनी बऱ्याचशा रूम मंजूर करून दिलेल्या आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून बोरगावडीमध्ये आज 20 लाख रुपये निधीतून एक सुसज्ज इमारत व्हावी, मुलांच्या म्हणजे चांगलं एज्युकेशन मिळावं ह्या ध्येयातून एक किचन रूम, परत त्याचाच एक भाग म्हणून एक हायटेक टॉयलेट आणि शाळेसाठी एक रूम, अशा पद्धतीने ह्या रूमचं म्हणजे ह्या अंगणवाडीचं स्वरूप आहे. आणि गावकऱ्यांनीसुद्धा ह्या कामाकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन चांगल्या पद्धतीनं कसं काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावं असे विनंती करतो आणि थांबतो.
अंगणवाडी इमारतीचे या ठिकाणी कमतरता भासत होते आणि ते अंगणवाडीची अडचण लक्षात घेऊन आपल्या निपाणी विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार आणि राज्याच्या माजी मंत्री सौभाग्यवती शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी अंगणवाडीची इमारत, या अंगणवाडीच्या इमारतीसाठी तब्बल 20 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी सँक्शन झालेला आहे आणि थोड्या दिवसात बांधकामाला या ठिकाणी बांधकामाला थोड्या दिवसात सुरुवात होईल.